नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, जुन्या पेन्शन योजनेबाबत एक आज अत्यंत महत्त्वाचं ग्रामविकास विभागाचं परिपत्रक आलेलं आहे. त्या संबंधी व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, काय हे परिपत्रक आलेलं आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व विषय दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत. महोदय, वित्त विभागाकडील 2 फेब्रुवारी 2024 रोजीचा शासनान्वये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आलेला आहे. वित्त विभागाने जिल्हा परिषदेकडील कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याचा निर्णय येण्यासाठी या प्रकरणी किती कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे व त्यासाठी शासनावर येणारा आर्थिक भार या संदर्भातील माहितीसह परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्यास कळवलेला आहे. अधिवेशनामध्ये सन्मान्य सदस्य यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांनी 3 महिन्याच्या आत सरकार त्याबद्दल निर्णय घेईल असं नमूद केलं आहे. तरी दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी शासनावर येणारा अंदाजित आर्थिक भार 15 दिवसात शासनास मेलवर सादर करण्यात यावा. सदर प्रकरणी माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांनी मर्यादा नमूद केली असल्याने आपल्या स्तरावर तातडीने कारवाई करून माहिती शासनास सादर करण्याची क्षमता दक्षता घेण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.